Good morning. बरं, आज आपण अजून एक ॲक्टिव्हिटी सोबत आलेलो आहोत आणि तुम्ही बघत असणार की काहीतरी ते छान असं काहीतरी साहित्य दिसतंय. आलंय का प्रश्न सगळ्यांना? अरे वा, छान. मग आजच्या दिवसाला आपण एक साहित्य तयार केलेलं आहे आणि ते रिलेटेड आहे अबाउट न्यूटन्स टॅकल. आणि न्यूटन्स टॅकल हे वर्क करतं on the principle of conservation of energy आणि कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. मग प्रश्न असा आहे की कन्झर्वेशन ऑफ एनर्जी म्हणजे काय, है ना? कन्झर्वेशन ऑफ एनर्जी म्हणजे काय? तर मग त्याला मराठीत आपण असं म्हणत असतो की जिथे एनर्जी म्हणजे ऊर्जा जी असणार आहे, तर ती काय असणार आहे, आहे त्या स्थितीत तिचं काम पूर्ण झाल्यानंतर पण काय होईल की ती तिथे कन्झर्व राहणार आहे, अक्षय राहणार आहे, असं आपण साध्या भाषेत सांगू शकतो. मग कन्झर्वेशन ऑफ एनर्जीमध्ये आपण दोन प्रकार एनर्जीचे बघत असतो. सुरुवातीला आपण एनर्जीचे दोन प्रकार बघणार की दोन प्रकार एनर्जीचे कोणकोणते असतात. पहिला प्रकार असतो कायनेटिक एनर्जी आणि दुसरा प्रकार असतो पोटेन्शियल एनर्जी. कायनेटिक एनर्जीला मराठीत आपण काय म्हणत असतो? गतिज ऊर्जा. तर पोटेन्शियल एनर्जीला आपण मराठीत म्हणत असतो स्थितीज ऊर्जा. तुम्ही नावानिशी ह्या दोन संकल्पना किंवा गोष्टी समजू शकतात की कायनेटिक म्हणजे गतिज ऊर्जा म्हणजे काय होतं की एखादी वस्तू ज्या वेळेस गतीमध्ये असेल, म्हणजे मोशनमध्ये असेल किंवा ती मोशन परफॉर्म करत असेल, तर त्यावेळेस तिथे त्या वस्तूने वापरात आणलेली जी पण एनर्जी किंवा ऊर्जा असेल त्याला आपण काय म्हणायचं असतं? गतिज ऊर्जा म्हणायचं असतं. समजतं मी काय बोलते, हो की नाही? शाबास. मग पुढे स्थितीज ऊर्जा येतं. मग स्थितीज ऊर्जा म्हणजे काय? स्थितीजमध्ये स्थिती हा शब्द येतो. स्थिती आणि स्थिती काय रिप्रेझेंट करतं? पोझिशन, वस्तूची जागा. मग एखादी वस्तू आहे त्या जागी जर पडून असेल, आहे ती वस्तू एखाद्या जागी जर पडून असेल, तर त्या वस्तूने त्याची ती जागा थांबवून ठेवण्यासाठी किंवा गतीमध्ये न येण्यासाठी जी काही ऊर्जा किंवा एनर्जी वापरलेली असते त्याला काय म्हणायचं असतं आपण तिथे? स्थितीज ऊर्जा म्हणायचं असतं. इथपर्यंत समजलं सगळ्यांना? हे झाले दोन एनर्जीचे प्रकार. मग आता ज्या वेळेस आपण कन्झर्वेशन ऑफ एनर्जी ही संकल्पना आपण स्पष्ट करतो त्यावेळेस ह्या दोघं एनर्जीचा तिथे यूज होत असतो. तर जी पण काही सिस्टीममध्ये कोणत्याही वस्तूने ज्यावेळेस मोशन परफॉर्म केलेली असेल तर त्यावेळेस तिने ह्या दोघं एनर्जीचा वापर केलेला असतो. तर इथे total energy is always equals to काय असते? Kinetic energy प्लस पोटेन्शियल एनर्जी असते आणि ती नेहमी काय असते? कन्झर्व. याचा अर्थ काय होतो? कॉन्स्टंट. ती नेहमी काय असते? कॉन्स्टंट असते, through out the what system असते. मग हेच कोणी एक्सप्लेन केलं? न्यूटनने एक्सप्लेन केलं. तर न्यूटनने काय केलं? एक असा पेंडुलमचा ट्रॅकल तयार केला. पेंडुलम सगळ्यांना माहीत आहे. पेंडुलम काय असतो की एक हेवी मेटल बॉब असतो आणि त्याला जर आपण कोणताही दोरा असा बांधला, जसं की मी इथे बघा, एक दोरा असा जर बांधला इथे, तर हे जे काही असेंब्ली आहे, स्ट्रक्चर आहे, तर याला आपण पेंडुलम म्हणायचो. मग त्याने असे काहीतरी बरेचसे पेंडुलम घेतले आणि ते पेंडुलम त्यांनी एका लाईनमध्ये अशा पद्धतीने टाईट केले आणि नॉट केले. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी काय केलं की इथे जर तुम्ही व्यवस्थित बघणार, बघा बरं मी काय करते, सगळ्यांनी बघायचं आहे. आता पेंडुलमची जी मांडणी आहे ती एकसारखी दिसते सगळ्यांना, हो की नाही? मग आता इथे काय करायचं आपल्याला? काहीतरी वर्क परफॉर्म करायचं आहे. मग मी काय करते की एक हा असा पेंडुलम घेते. बघूया बरं की हा एक मी असा पेंडुलम घेते, ठीक आहे. आणि घेतल्यानंतर बघा बरं इथे काय होतंय. पुढच्या मुलांनी बघा बरं, काय समजलं? बघा, हा एक पेंडुलम मी ज्यावेळेस काय करते, इकडनं अशा पद्धतीने ओढते आणि त्याला थोडासा असा फोर्स अप्लाय करते, तर इकडनं अप्लाय केल्यानंतर काय होतं की जो शेवटचा पेंडुलम दिसतोय तो मूव्ह होताना दिसतो.
या साईडला ना.
बघूया बरं होतं की नाही पहिल्या अटेम्प्टमध्ये. बघा,
हे बघा.
बघा, तुम्ही बघितलं असेल, जमते. काय होतं की सर ज्यावेळेस हा पेंडुलम असा मूव्ह करतात इकडनं, तर हा इकडचा बाहेर जातो, हो की नाही? मग असं ज्यावेळेस मी इथे दोन पेंडुलम जर मी मूव्ह केले,
आता किती आहेत? दोन. आता बघा, एक केला तर किती होतात बघा. काय होतं?
एक.
एक जर आपण मूव केला तर एक होतंय आणि दोन केले तर दोन होत आहे.
मग इथे काय सांगायचं असणार आहे की ज्यावेळेस आपण एक पेंडुलम मूव्ह करतो तर तो मूव्ह होताना काय करतो, त्याची जी एनर्जी आहे ती तो ह्या दुसऱ्या पेंडुलमला पास करतो. मग तो दुसरा पेंडुलम पण मूव्ह व्हायला पाहिजे, हो की नाही? पण तो मूव्ह होत नाही. मग तितकीच एनर्जी तो काय करतो, तिसऱ्याला पास करतो. मग तिसरा पण मूव्ह व्हायला पाहिजे, पण मूव्ह होताना दिसत नाही. मग तो काय करतो, तेवढीच एनर्जी काय करतो, चौथ्याला पास करतो. आणि मग जितक्या एनर्जी, जितक्या फोर्सने आपण पहिला पेंडुलम मूव्ह केला होता तितक्याच फोर्सने आपल्याला शेवटचा पेंडुलम जाताना दिसतो. याचा अर्थ काय होतो की तिथे जी पण एनर्जी आपण सुरुवातीला यूज केलेली होती तितकीच एनर्जी काय होते, शेवटी पण तितकीच आपल्याला ती दिसायला भेटत असते. म्हणजे काय समजतं की total energy of this system काय असणार आहे, कन्झर्व असणार आहे. हे आपल्याला न्यूटन्स ट्रॅकलवरून समजतं. आजची ॲक्टिव्हिटी इथे आपण कंप्लीट केलेली आहे. पुढच्या ॲक्टिव्हिटीसाठी आपण पुढच्या शनिवारी भेटू. Thank you.